हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता तुम्ही बघितलं की सकाळी सकाळी छानपैकी माझी मस्तपैकी देवपूजा वगैरे झालेली आहे. त्याच्यानंतर पारायण करून घेतलं मी गीतेचं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी स्मरण करून घेतलं. तर असं सकाळचं छानपैकी प्रसन्न असं देवपूजेचं रुटीन माझं झालेलं आहे. आणि पा किती छान फुलं आपल्या गार्डनमधलेच मी आता देवाला वाहिलेले तिकडं. देवपूजा, पारायण आणि स स्मरण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग टिफिन झाले मुलांचे, यांचा आणि सगळ्यांचे टिफिन वगैरे गेले आणि थोडंसं कोवळं ऊन पण पडलेलं होतं. तर म्हटलं चला आता केस किती वेळ बांधलेले राहू देऊ, कारण मग ते ओले ओले जास्त आता हिवाळ्याचं आहे ना सर्दी वगैरे होतं, यासाठी म्हटलं इकडं बसली मस्त निवांत. बाकीचे कामं राहिलेले होते, पण म्हटलं चला आता आधी केस सुकवून घेते छान आणि तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं पण देते म्हटलं. तर काही ताईंची कमेंट होती की मेहंदी तू कोणती लावते केसांना, तर त्याच्यासाठी मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. तर आधी जे मी हेअर ऑइल केलेलं होतं ना परवाच्या दिवशी, तर हेवी हेअर ऑइल केलेलं होतं मी, तर ते आधी धुवून घेतलं आणि आता जेव्हा मी मेहंदी लावेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल किंवा हेअर स्पा पण मला करायचा आहे केसांचा, कारण ह्या दिवसांमध्ये ना म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये प्रत्येकाच्याच केसांमध्ये डॅन्ड्रफ हा होतच असतो, कारण आपली स्किन ड्राय पडते आणि मेन म्हणजे माझी स्किन पण खूपच ड्राय आहे आणि त्याच्यामुळे ना स्काल्प असं थोडंसं ड्राय ड्राय होऊनच जातं. त्याच्यामुळे मग आपण ह्या दिवसांमध्ये हेअर स्पा केलाच पाहिजे. तर मग मी पण करणार आहे, पण जेव्हा करेल तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. त्याच्यानंतर आता म्हटलं व्यायाम वगैरे आपला जो ठरलेला आहे, अर्धा तास वॉकिंग माझं झालं सकाळी आणि त्याच्यानंतर आता साधारण अर्धा ते पाऊण तास मी व्यायामाचे आपले जे काही प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करते ते, किंवा तुम्ही अजून तुम्हाला जे येत असतील ते तुम्ही करू शकतात व्यायाम. असं काही नाही की मी जे दाखवते आहे, जे करते आहे तेच तुम्ही केले पाहिजे. अजून तुम्हाला वाटतं की तुम्ही ज्याच्याने तुम्हाला जास्त कम्फर्टेबल आहे किंवा एखादा प्रकार तुम्हाला जास्त असा वाटतो की याच्याने लवकर फायदा होईल, तर तसं तुम्ही करू शकता. अजून यूट्यूबवर किंवा काय भरपूर सारे व्हिडिओ असतात ते ते तुम्ही पाहून करू शकता. पण मग मला हे जेवढे येतात, जेव्हा जे आठवलं तेव्हा मी ते करून घेत असते. तसंच तुम्हाला पण जेव्हा जे आठवलं करायला, एकदाचं व्यायाम करायला लागलं ना, त्यावेळेला तुम्हाला जे काही व्यायामाचे प्रकार आठवतात, जमतात, सुचतात ते तुम्ही करून घ्यायचे आहेत.
पण ही गोष्ट तेवढीच खरी की व्यायाम करताना वगैरे ना हे केस भरपूर त्रास देत असतात आणि त्यांना पूर्ण पॅक केलं की तेव्हाच ते आपल्याला व्यवस्थित करता येतं. आता परत परत क्लचर वगैरे असं निघत होतं, त्याच्यामुळे आता पूर्ण डायरेक्ट मी जुडाच पॅक केला, नाहीतर डायरेक्ट अशी पोणी बांधून घेते. तुम्हाला पण तशी अडचण येते का केसांची? नक्की कमेंट कर जा मला. मध्ये मध्ये येतात ते. आणि आणखीन जेव्हा बाकीचे तर मी तुमच्यासोबत शेअर पण नाही करत, म्हणजे जे आसन आहेत ना बाकीचे थोडेसे असे वरती पाय वगैरे करून किंवा थोडेसे कठीण आसन आहेत ते, पण मी सुरुवातीला म्हटलं फक्त एवढेच तुमच्यासोबत शेअर करते, बाकीचे मी करते आहे पण मग ते अजून शेअर केलेलं नाही. एक थोडंसं पाच सात दिवसानंतर ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर असे सगळे आता करून घ्यायचे. मी तिथं लिहून ठेवलं आहे की हा व्यायाम प्रकार तुम्ही किती वेळा करायचा आहे आणि किती वेळा रिपीट करायचा आहे. म्हणजे तीस गुणीला तीस म्हणजे तुम्ही तीन वेळा आणखीन म्हणजे तुमचं होऊन जातो तो नव्वद वेळा. तर असं तुम्ही करून घ्यायचं आहे. तुम्ही तसं समजून घ्या की तुम्हाला जास्त करायचं तर जास्त पण करू शकता तुमच्या वेळेनुसार. तुम्हाला जर एकाच वेळेला टाईम द्यायला जमत नसेल तर तुम्ही काय करा, सकाळी जेव्हा टाईम मिळेल तेव्हा अर्धा तास करा किंवा संध्याकाळी जेव्हा टाईम मिळेल तेव्हा अर्धा तास करा, असं पण आपण करू शकतो. ठीक आहे. तर व्यायाम वगैरे झाला माझा छान. आता त्याच्यानंतर म्हटलं चला क्लिनिंगला सुरुवात करते. क्लिनिंगचा आज जास्त व्हिडिओ काही घेतलेला नाही, मी सगळं झाडून घेतलं आणि सगळं पुसून घेतलं. आणि आपल्या गार्डनमध्ये पहा ही खारुताई, म्हणजे अशा दोन तीन खारुताई आहेत, ते नेहमीच अशा इकडे येत असतात आणि त्यांना आम्ही ना मस्त छान असं काहीतरी धान्य वगैरे टाकत असतो खायला. तर नेहमी त्या येतात आणि खूप छान वाटतं त्यांची ती हालचाल गार्डनमध्ये. तर कपडे पण माझे धुवून झाले छान आणि आता छानपैकी वाळत घालून देते म्हटलं, कारण मग सुकले पाहिजे यासाठी. आणि आजच्या जेवणामध्ये अशी साधीसुधी पोकळ्याची भाजी, पोळी आणि चवळीच्या दाण्यांची भाजी असं असणार आहे. आणि त्याच्यानंतर आता हे जे वॉटर आपण बनवलं आहे अल्कलाईन वॉटर, तर ते सुद्धा मी दिवसभरात दोन तीन ग्लास असं पित असते जेव्हा आठवण आली तेव्हा. आणि मधल्या वेळामध्ये पहा तुम्ही आवळे आणलेले होते ना, तर ते आवळ्यांचं म्हटलं आता चला खारे आवळे करून घ्यायचे होते, तर त्याच्यासाठी आता आधी छानपैकी वाफून घेतले सगळे आवळे आणि त्याच्यानंतर आता त्यांचे काढून घेते सगळे फोडी वगैरे वेगवेगळ्या करून घेते. आणि किचन ओटा वगैरे भांडे सगळं आवरून झालं होतं माझं, फक्त आता मुलांचे जे जेवणं झाले ना तेवढे फक्त दोन तीन ताटल्या राहिल्यात. म्हटलं आता ते नंतरच धुते बाई, पहिले आवळे कसं सुकले पाहिजे ना, तर त्याच्यासाठी आधी आवळ्यांचे सा सगळे काढून घेते आणि त्याला मीठ वगैरे लावून ठेवून देते.
दुपारच्या वेळेला पण आहे ना, म्हणजे असे काही कामं असतात, प्रत्येक स्त्रियांना असतात, मलाच असतात असं म्हणत नाही मी, सगळ्यांनाच असतात. आणि जे एक्स्ट्रा कामं असतात म्हणजे सकाळचं जे आपली झाडणं पुसणं वगैरे सोडून, तर बऱ्याच वेळेला असे दुपारचे कामं असतात ते आपल्याला म्हणजे वेळ असतो तेव्हा करून घ्यावे लागतात. जसं भाज्या निवडणं, दळण वगैरे काढणं, काही पण निवडायचं असेल, काही असेल, भरपूर कामं असतात, कपड्यांना प्रेस करणं वगैरे. तर हे दुपारच्या सवळीमध्ये आपण सगळ्या बायका करत असतो. तर तसंच आता आवळे पण मी करून घेत आहे. पण बऱ्याचदा काय होतं की हे जे एक्स्ट्राचे कामं आहेत ना ते म्हणजे दिसत नाही सगळ्यांचेच. तर असं वाटतं की फक्त हां हिचं झालं, स्वयंपाक झाला, कपडे झाले, झालं असेल असं म्हणून असं वाटतं सगळ्यांना. पण तसं नसतं, बरेचसे कामं असतात, जेवढे आपण काढले तेवढे कामं असतात. नाही काढलं तर आपण म्हणजे तसंच राहू दिलं तर ते तसंच पण राहतं, पण आपल्यावर असतं ते. तर चला आता इकडं मस्तपैकी मी जिरेपूड टाकून घेतली, चाट मसाला टाकून घेतला आणि काळं मीठ टाकून घेतलं आणि छानपैकी सगळ्या आवळ्यांना चोळून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता मस्त उन्हात ठेवून देणार आहे. हे पहा अशी आपली आवळा कँडी. आता हे ना उन्हामध्ये जसं जसं ऊन येत जाईल वगैरे उन्हात वगैरे असं मी त्यांना छानपैकी कोरडे करून घेईल, म्हणजे वर्षभर आपल्याला खायसाठी राहतात ते जेवणानंतर.
याला काय झटके येत मी तुझ्या ओढणी कसं ताणत होता का? आई करत तुझी
मावशींना बघितलं का माझी आई बी अशीच दिसते.
हे बघ गेला
मग मोबाईल मग ते आवडले का आता मध्ये मागच्या दोन एक महिना
श्लोक हाय, मारू नको.
कावताय फक्त सेकंड सेकंड हे.
शनिवार रविवार. नाही आता पोपट कर.
तर चला संध्याकाळी जरा वेळ बाहेर होतो मुलांसोबत आणि छोटे छोटे कुत्र्याचे पिलू पण आहेत तर त्यांच्यासोबत पण. आता रात्रीच्या जेवणाची तयारी करायची होती, तर म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर बाजरीचं पीठ घेतलं आहे दोन वाट्या आणि त्याच्यामध्ये चार वाटी पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे जेवढं पीठ घेतलं आहे त्याच्यापेक्षा डबलचं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि मग छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हे मिश्रण. आणि म्हणजे लागेल तसं नंतर पाणी टाकायचं आहे, पण आता सध्याला छान मस्तपैकी तो तुम्ही बघू शकताय मळून घेतलं. त्याच्यात टाकली आहे मस्तपैकी तीळ, जिरेपूड टाकलेला आहे एक चमचा, त्याच्यानंतर ओवा टाकलेला आहे एक चमचा आणि हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे ती, हळद आणि थोडासा गरम मसाला आणि थोडीशी चटणी, असं सगळं टाकून घेतलं. चवीनुसार मीठ पण राहिलं. <laughs> असं सांगता सांगता राहू पार्लरमध्ये ना पा क्लायंट आलेलं आहे, त्यांना ब्लीच लावून आलेली आहे आणि मग इकडे व्हिडिओ एडिट करते मी, म्हणून थोडीशी घाई होते माझी. तर ठीक आहे चला, कोथिंबीर टाकून घेतली आणि ना हेला झाकण ठेवून मस्तपैकी राहू दिलं. आता ते पीठ मुरतं तोपर्यंत म्हटलं चटणी बनवून घेते. तर शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, त्याच्यात डाळ्या टाकून घेतल्या थोड्याशा, एकच हिरवी मिरची टाकली कारण मुलं खात नाही, आणि कोथिंबीर चवीनुसार मीठ असं टाकून थोडंसं पाणी टाकून आहे ना हे वाटण वाटून घेतलं मिक्सरमध्ये. आणि पीठ पण ते तसं मळून घेतलेलं आहे, तिकडं भिजवून ठेवलं आहे. आणि अशी तयारी करून मग मला जायचं आहे यांना घ्यायला तिकडं.
जिथं त्यांचं फिजिओथेरपी चालू आहे ना त्या ठिकाणी. तर आता बघा तुम्ही चटणी बघू शकताय, तुम्हाला वाटेल तशी तुम्ही घट्ट पातळ करू शकता. तर पाण्याची तहान लागली होती, मग म्हटलं चला हेच पाणी आता पिऊन घेते छानपैकी आपलं अल्कलाईन वॉटर. याचे रिझल्ट्स थोडेसे जाणवत आहेत की स्किनवर वगैरे, तर आणखीन तुम्हाला एक महिन्यानंतर वगैरे मी नक्कीच पूर्ण व्यवस्थित सांगेल, तोपर्यंत घेत राहते. तुम्ही पण बनवा घरी, तुम्हाला पण स्वतःच जाणवतील काय रिझल्ट्स आहेत ते. आणि संध्याकाळची वेळ आहे, साधारण साडेसात आठ वाजलेले आहेत आणि मुलं पण त्यांच्या अभ्यासाला बसलेले आहेत. फक्त अधूनमधून पाहून घ्यावं लागतं त्यांना की काय करताय काय नाही असं, किंवा मग रायटिंग वर्क सगळं झालं, त्यांचं होमवर्क वगैरे सगळं झालं की त्याच्यानंतर मग एक तास रीडिंग करण्यासाठी सांगते त्यांना रोज. तर इकडं कृष्णा पण बसलेली पहा अभ्यासाला. असं मुलांना अभ्यासाला वगैरे बसवलं आणि त्यांना म्हटलं तुमचं झालं की तुम्ही वाटल्यास खेळू शकता, तोपर्यंत आम्ही येऊ म्हटलं. तर गेली यांना घ्यायला, त्याच्यानंतर आलो आम्ही साधारण नऊ वाजले आणि खूप उशीर झाला आज, कारण ना खूप गर्दी होती दवाखान्यात, त्याच्यामुळे घरी आली. त्याच्यानंतर मग आता हे बनवते आहे. याला तुम्ही बाजरीचे धिरडे म्हणू शकता किंवा मग काय म्हणता बाजरीचं बाजरीच्या पिठाचा डोसा पण म्हणू शकता. तर तव्याला आधी छान तेल लावून घेतलं आणि असं डायरेक्ट थोडंसं पातळच करायचं आहे त्याला, म्हणजे डायरेक्ट टाकायचं, असं चमच्याने पसरवायची गरज नाही आहे. फुल गॅस करून तवा तापलेला राहतो ना, तर तवा कमी गॅस कमी करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग असं डायरेक्ट चमच्याने टाकायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की असं मस्तपैकी छान डोशासारखं होतं ते. पूर्ण टाकून झाल्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला गॅस करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एका साईडला शिजलं की त्याच्या थोडंसं परतून घ्यायचं, कारण मग समोरून थोडेफार ते कांदे वगैरे असं थोडं कच्चट वाटतं त्याच्यासाठी. आणि पुन्हा मग आणखीन दुसऱ्या बाजूला पण परतून घ्यायचं, जेणेकरून ते क्रिस्पी होतं मग छान. आणि पहा तुम्ही आता असं झालेलं आहे आपलं हे बाजरीच्या पिठाचं धिरडं किंवा डोसा आपण म्हणू शकतो.
ते जायला जागा नव्हती त्यांना, मग बरोबर घेऊन गेला तो लोक.
भारी बनले का?
Thank you. बाजरीच्या पिठाचं आहे खरंच?
हो ना, मस्त लागते ना.
एकदम भारी मम्मा.
मम्मा,
हे असं टिफिनला देत जा.
टिफिनला आवड आहे का तुम्हाला?
वाव मम्मा, किती मस्त आहे गं. एकदम मस्त.
खायच्या आधीच केशव, खायच्या आधीच.
ओव्हर ॲक्टिंगचे दुकान थांबणार.
चटणी कशी आहे?
चटणी पण छान आहे.
किशा.
नको.
काय बेटा केशव?
इतकं मस्त आहे. इतकं मस्त आहे ना मम्मा, एकदम भारी आहे, इतकं मस्त आहे ना.
छान आहे.
Thank you बेटा.
अरे, याच्यात मिरची पण आहे, नीट बघा. पाहिजे मिरची.
तर असं रात्रीच्या वेळेला भाकर नसेल करायची तर त्याला ऑप्शन म्हणून हा प्रकार खूप छान आहे.
सर्व ग्रेन थोडी
चटणी सोडून.
चला आता चालू आहेत माझ्या इकडं बाजरीच्या पिठाचे धिरडे म्हणा किंवा डोसे म्हणा ते बनवायचे. आणि ग
आणि आमचं इथं तळ चालू आहे.
हां, आणि इकडं यांना गरमागरम आता वाढते.
आणि आणि.
आत्ता आलो आम्ही, आता वाजलेत साधारण नऊ साडेनऊ झालेत का, साडेनऊ झाले.
साडेनऊ.
यांचं तिकडं चालू आहे ना फिजिओथेरपी, तर तिकडे गेली होती त्यांना घेण्यासाठी. मग आता घरी आलो. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपवूया आणि पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.